नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता कॉलेज चौकामध्ये आहे आणि आज कॉलेज चौकामध्ये रिपोर्ट घेण्याचं एकमेव कारण म्हणजे अगदी 6 तारखेला याच कॉलेज चौकातून मानाच्या 2 दिंड्या त्या ठिकाणी जाणार आहे. जवळपास लाखो भाविक त्या दिंडीमध्ये असणार आहेत. तर काल फिरत असताना एक गोष्ट प्रामुख्याने आढळून आली की ठाकरे चौकापासून अगदी गेस्ट हाऊसपर्यंत आणि खाली त्या ठिकाणी सरगम चौकापर्यंत असेल या ठिकाणचे रस्ते अतिशय चकाचक केले आहेत, लाईट्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी लावल्या आहेत, विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्त्या लावल्या आहेत. आणि त्याच पद्धतीनं कारण जर दुसरी बाजू बघितली ज्या बाजून वारकरी जाणार आहे ती तर त्या रस्त्याचा अजून देखील मोठ्या प्रमाणात कामं चालू आहे, ती धुरळा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या पद्धतीने बघायला गेलं तर वारकऱ्यांना नाहक त्रास या ठिकाणी सहन करावा लागणार आहे. मग एक प्रश्न पडतो की VIP नेते हे तुपाशी आहेत का आणि वारकरी मात्र उपाशी आहेत का, त्यांना हा त्रास का सहन करावा लागतो हे देखील बघणं आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्यासोबत या दिंडीमध्ये अनेक येणारे वारकरी हे उलट्या दिशेने म्हणजे पंढरपूरला काय साकडं घातलेलं असते उलट्या दिशेने चालत देतात, काही वारकरी त्या ठिकाणी दंडवत घाल देतात, पण इथून खालीपर्यंत हा प्रकार करणं सुद्धा त्या ठिकाणी अशक्य आहे, कारण रस्त्याची कामं मोठ्या प्रमाणात चालू आहे, रस्त्यावरती खडे आहेत, धुरळा आहे, अशा प्रकारे एकूण वारकऱ्याला त्या ठिकाणी त्रास होणार आहे. आणि या संपूर्ण विषयावर बोलायसाठी आपले महाराष्ट्र माझाचे सल्लागार ॲडव्होकेट रामभाऊ बागल आपल्या सोबत आहेत. बागल साहेब, खरं तर वारी अगदी जवळ तोंडावरती आलेली आहे, कसं बघता एकूण या पंढरपूरच्या कामाकडे, प्रशासनाकडे कशा पद्धतीने बघता?
नमस्कार. खरं तर वारी दरवर्षीच असते, आषाढी वारी दरवर्षीच येते.
बरोबर.
जवळपास आता जे आपण प्रश्न उपस्थित केला की वाखरी ते पंढरपूर हा जवळपास 5 किलोमीटरचा रस्ता आहे, त्यामध्ये 2 पूल आहेत. हा रस्ता जवळपास 3 वर्षापासून सुरू आहे. आता ही तिसरी वारी आहे. मग 5 किलोमीटरमध्ये जर तुमचा रस्ता 5 किलोमीटर 3 वर्षामध्ये जर रस्ता होत नसेल तर मग नक्की तुमचा विकास काय चाललाय किंवा विकासाचा वेग काय?
बरोबर.
ही सरकारला फक्त लोकांचा विकास करतो किंवा रस्त्याचं काम करतो हे सांगायचं आहे का?
हा हा.
नक्की काय करायचं आहे?
आता परवा दिवशी आम्ही बघितलं वरनं पाऊस चालू राहतात, खाली काम चालू आहे.
हा, आता ह्याच्या बाबतीमध्ये एक गोष्ट आहे की दरवर्षी ह्या गोष्टी घडतायत की पंढरीच्या वारी आषाढी वारी जूनमध्ये जुलैमध्ये येते, हे प्रशासनाला माहिती आहे, मंत्र्याला माहिती आहे, इथल्या वारकरीला दिंडीकऱ्यांना माहिती आहे, सामान्य नागरिकाला पण माहिती आहे.
हा
पण फेब्रुवारीमध्ये अर्थसंकल्प होतो, अर्थसंकल्पामध्ये प्रोव्हिजन होते, त्या प्रोव्हिजन झाल्यानंतर मार्चमध्ये त्याच्यावर शिक्कामोर्तब होतो आणि पैशाची विल्हेवाट म्हणजे पैसे कसे वाटप करायचे ह्याचं नियोजन मार्चमध्ये झालेलं असते.
बरोबर.
ॲक्च्युली उन्हाळ्यामध्ये करायचं असतं. शासनाचाच नियम आहे की डांबरीकरण हे शक्यतो पावसाळ्यामध्ये म्हणजे जूनपासून नोव्हेंबरपर्यंत करायचं नाही, ते टिकत नाही.
हा हा.
पण नेहमी असंच केलं जातं दरवर्षी, म्हणजे असा अव्याहतपणे वर्षानुवर्षी ह्या गोष्टी चाललेल्या आहेत की ज्या गोष्टी मंत्र्यांना बी हव्या आहेत, अधिकाऱ्यांना बी हव्या आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरला बी हव्या आहेत.
हम्म, हम्म.
ही एक रॅकेट आहे.
की नेहमी जूनमध्येच काम चालू करायचं आणि पावसाळ्यातच काम चालू करायचं, मग त्याचा दर्जा बघितला जात नाही, इमर्जन्सीच्या नावाखाली त्याची चौकशी होत नाही, त्याच्याविषयी कोणाला तक्रारी केलं तर त्या तक्रारी काही चालत नाहीत.
पावसाळ्यात.
म्हणजे ह्याच्यासाठी सगळे मिलजुलकी आहे का? आणि जर वर्षी मग मार्चमध्ये जर होत असेल तर तुम्ही मार्चमध्ये त्याचं टेंडर का करत नाही? आज जे ठेकेदार आहेत तेच 10 वर्षापासून ठेकेदार आहेत, आज जे अधिकारी आहेत तेच 10 वर्षापासून आहेत, आज जे आमदार आहेत तेच 5 वर्ष 10 वर्षापासून आहेत, आज जे मंत्री आहेत मुख्यमंत्री आहेत ते 5 10 वर्षापासून आहेत, जे विरोधी पक्षातले आमदार खासदार आहेत ते पण त्यातच आहेत, रोज इथं स्थानिक फिरणारे आहेत, जिल्ह्यामधले आहेत.
हा हा
पण हे सगळं घडत असताना हे असं का घडतंय हे जर बघितलं तर ह्याचं कुठंतरी भ्रष्टाचार बाहेर येत नाही, यासाठीच हे केलं जातंय का, ही खरी तर मोठी शंका येते.
तर एक वारकऱ्यानं अक्षरशः आपल्यासोबत संवाद साधताना बोलून दाखवलं की घरापासून निघताना आम्हाला एवढा आनंद होतोय, केव्हा एकदा विठ्ठलाला भेटतोय, केव्हा एकदा दर्शन येतंय, पण जेव्हा आम्ही पंढरपुरात शिरतोय एवढं वाईट वाटतंय असं सांगते ती, कारण काय ना काय जर त्यावरती गोष्टी काम पंढरपुरात राहिली असते.
खरं आहे की वारकऱ्यांची एक इच्छा असते, कुटुंबात पैसा नसतो, आर्थिक परिस्थितीने तो गांजलेला असला तरी सुद्धा पांडुरंगाच्या दर्शनाची आस, जातो पंढरीनाथा तुझे दर्शन व्हावे आता, ही आहे. मग वाखरीच्या वैकुंठ भूमीवर यानं त्याचं असेल तर त्याला मुक्त झाल्यासारखं वाटतं की आपलं डोकं हलकं झालंय. पंढरपूरला आल्यानंतर कळस दिसला का त्याचं काळीज मोठं होतंय आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन झालं का मग त्याला मुक्ती मिळाल्यासारखं वाटतंय. ही सगळं असताना ह्याला सेवा द्यायचा प्रकार असताना सुद्धा तेवढ्या पद्धतीनं पंढरीचा डेव्हलपमेंट ही वेळेत व्हायला पाहिजे. जे अधिकारी किंवा मंत्री जेव्हा पत्रकार परिषद घेऊन सांगतात की आम्ही पंढरपूरचे रस्ते चालू केले, कॉरिडॉर होणार आहे, पण कॉरिडॉर होणार आहे 4 वर्ष झालं आम्ही ऐकतोय, पंढरपूर फलटण रेल्वे होणार आहे ही 100 वर्ष झालं ऐकतोय, विमानतळ होणार आहे ही अजून आम्ही ऐकतोय, आता कधी होणार आहे माहित नाही, पण होणार आहे एवढं खरं आहे.
विमानतळ होणार आहे काय? हा हा
जसं आता हा रस्ता 5 किलोमीटर 3000 म्हणजे 1000 दिवसात जर 5 किलोमीटर रस्ता होणार असेल तर माझ्या माहितीनं रोज 10 फूट रस्ता होतोय का काय हेच कळत नाही.
तर शिर्डीला असेल किंवा बालाजी असेल तिथले राजकीय नेते त्यांना चांगले मिळाले म्हणून तिथल्या देवस्थानाचा विकास झाला असं वाटतोय आणि इथलं झालं नाही असं वाटतंय.
नक्कीच तिथं जे अधिकारी किंवा राजकीय नेते जे मिळाले त्यांना व्हिजन असलेले नेते मिळाले आणि व्हिजन असलेल्या नेत्यांमुळं तिथं जो विकास झालाय तो विकास हा दृष्टीसमोर ठेवून, म्हणजे आज शिर्डीचा जर विकास बघितला तर शिर्डी भौगोलिकदृष्ट्या भविष्यात कशी असली पाहिजे ह्याचा एक आराखडा त्यांनी तयार केलेला आहे, तिथल्या कारभाऱ्यांनी तयार केलेला आहे, भले ते कोणीही असू देत, आणि तिला सहकार कनेक्ट आहे तिथं.
हा हा
तसा पंढरपूरमधली एक परिस्थिती झाली की हिथं येणारा जो आहे त्याच्याविषयी ना मंत्र्याला ना अधिकाऱ्याला ना पुढाऱ्याला किंवा ना सामान्य नागरिकालाही म्हटलं पाहिजे, कारण समाज कार्यकर्त्यांचा बी विषय तिथे येतो त्या टायमिंगला, इतर वेळी आंदोलन होतात, परंतु पंढरपूरच्या विकासावर आंदोलन होत नाही. परंतु विकास कसा थांबला पाहिजे ह्याच्याविषयी एखाद्या वेळेस आंदोलन होतं, परंतु त्याविषयीचं बोलणं किंवा इथल्या अधिकाऱ्यांना हे का करावं वाटत नाही. आता एक साधं उदाहरण जर बघितलं तर पंढरपूरला आषाढी वारीमध्ये परवा RTOनं या ठिकाणी रिक्षावर असेल किंवा बाकीच्यावर गुन्हे दाखल केले.
बरोबर.
खरं तर हे गुन्हे दाखल करताना काय कळलं नाही, 50,000ची 1 लाखाची रिक्षा आणि त्याला 25,000 रुपये तुम्ही दंड करताय.
हा हा.
बरं, रिक्षा काय कुठल्या आमदार खासदारच्या पोराने घेतली नाही, नगरसेवकाच्या पोराने घेतली नाही, पोटासाठी काम करणाऱ्या बेरोजगार पोराने घेतली.
गरीब आहे पोरं. बरोबर. हा
म्हणजे मला तिथं चुकी बरोबर असते असं नाही, मग तुम्ही वर्षभर का करत?
हा हा हा
फक्त हे अधिकारी किंवा हे इथंच का करतात?
हा हा.
जिल्हाधिकाऱ्यांनी आज डिक्लेअर केलं की मी ह्याच्यामध्ये तुमच्या कंट्रोल रूम मध्ये बसून निगराणी करणार आहे. मग वर्षभर तुम्ही काय कंट्रोल करत होता?
बरोबर
वर्षभर तुम्हाला हे कळत नव्हतं का?
बरोबर.
किंवा कालपर्यंत तुम्ही अगदीच काय कळत नव्हतं, अज्ञानी होता ना आता सज्ञानी झालाय का?
हा हा.
हा प्रकार आहे. फक्त एकच आहे की सामान्य नागरिकाला हे दाखवायचं आहे, करायचं आहे असं काय वाटत नाही.
बरोबर. आता एक प्रश्न या ठिकाणी काल फिरताना बघितला की तिकडून अतिशय रस्ता स्वच्छ आहे, त्या लाईटी लावली, त्या झाडं अक्षरशः मोठी मोठी झाडं, मोठी मोठी डबरे खांदून त्या महिन्या 15 दिवसात त्या ठिकाणी लावली ती. ती कुठे लावली ती VIP gate पर्यंत. तिथून अलीकडे तशी काय सोय नाही किंवा लाईटीची एवढी काय प्रशासकीय व्यवस्था नाही, काय त्याबद्दल काय?
ही गोष्ट खरी आहे की सामान्य नागरिकांना ह्यांना सेवा द्यायचीच नाही. आणि मग ज्या ह्याच्यावरून हेलिपॅड पासून आहे, तुम्ही जर म्हणताय खाली आहे, पण हेलिपॅड पासून, त्या हेलिपॅड पासून खाली अगदी विठ्ठल मंदिरापर्यंत, पश्चिम द्वारपर्यंत हा रस्ता सगळा चकाचक केलाय.
ते मशीनरी रोज स्वच्छता चालू आहे.
मस्तीनं रोजची स्वच्छता चालू आहे. ही कधी ह्या 15 दिवसात आणि आषाढी वारीतनं मुख्यमंत्री एकदा हेलिकॉप्टरमध्ये बसून गेला का इथली सगळी यंत्रणा पुन्हा लूज पडती. कृषी पोलीस यंत्रणा पडती, महसूल यंत्रणा पडती, त्यानंतरचे नगरपालिकेचे यंत्रणा पडतात, ह्या सगळ्या कमी पडतात तिथं आणि सगळेजण हे राम भरोसे सोडून देतात. त्यावेळी पुन्हा काय नसते, जोपर्यंत मुख्यमंत्री हेलिकॉप्टरमध्ये जात नाही तोपर्यंत आहे. बरं, मला एक म्हणायचं आहे की त्याच रोडवर तुम्ही लाइटिंग करताय, त्याच रोडवर सगळं आज चकाचक करताय, काय एखाद्या खड्ड्यातनं मुख्यमंत्र्याची गाडी गेली किंवा मंत्र्याची गाडी गेली म्हणजे काय त्याचा मानका मॉडेल का ती बाळाधीन होईल, नक्की काय होईल?
हा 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 हा
त्याला आपल्यातलाच आहे ना.
हा
ज्यावेळी ती म्हणतोय की मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, मी इथलाच आहे, मग त्याला इथलं खड्ड्यात एखादा इसका बसला तर अडचण काय?
हा हा.
मग अधिकाऱ्यांना त्याचा त्रास का होतोय?
बरोबर. हा हा हा
मला काय म्हणायचं आहे की ज्या सामान्य वारकरी पावलू चालतोय त्याला तुम्ही सेवा द्या.
हा. तर अलीकडे ह्या रोडने,
मंत्र्याच्या गाडीच्या टायर फुटला तरी त्याला मोठा फरक पडत नाही.
बरोबर, ह्या रोडने एकदा फिरवायला पाहिजे त्यांना.
ह्या रोडनं मग मलाही एकच गोष्ट आहे की माझं आव्हान आहे की जे मंत्री आहेत, जसं दिलीप सोपल मंत्री पालकमंत्री असताना पावसात वाखरी ते सरगम चौक हे चिखलात चालत गेले होते.
हा हा
अर्थात ते चालत गेले म्हणजे नाही, पण त्यांनी लोकलला बघितलं. तसं विद्यमान पालकमंत्र्यांनी किंवा विद्यमान आमदारांनी किंवा इथं जी काय जुनी लोकप्रतिनिधी खासदार असतील किंवा येणारे मुख्यमंत्री असतील तर त्यांनी अचानकपणे या पंढरपूरच्या सगळ्या रस्त्यांवर फिरावं.
हा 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 हा.
पंढरपूरच्या सगळ्या रस्त्यांवर जर तुम्ही फिरला तर त्या रस्त्याची पोझिशन तुम्हाला कळेल. एकंदरीत ज्या ज्या ठिकाणी काय करावं लागतं ही गोष्ट करेल की अगदीच या ठिकाणी एक गोष्ट होती की RR Patil यायचे उपमुख्य कार्तिक वारीला, आणि कार्तिक वारीला रुमाल बांधून मोटरसायकलवर त्यांनी कार्तिक वारी बैल बाजार सुद्धा बघितलेला आहे किंवा वारीत फिरले. तसं सस्पेन्समध्ये मुख्यमंत्र्याने किंवा मंत्र्यांनी या ठिकाणी येताना फिरावं. आमदारांना तर काय ओपनलीच आहे, त्याला काय संरक्षणाचा मुद्दाच नाही. पण ज्या मुख्यमंत्र्यांनी किंवा ह्या ठिकाणची जी काही व्यवस्था आहे त्या ठिकाणी बघावं किंवा हेलिकॉप्टरने ज्यावेळी तुम्ही येताय त्यावेळी हेलिकॉप्टर थोडं खाली घ्या आणि खालच्या गर्दीकडे बघा, फक्त वर बघून हेलिकॉप्टरमधनं आस्वाद घेऊ नका.
बरोबर. खरं तर गेल्याच 4-5 दिवसाखाली पालकमंत्री आम्हाला चंद्रभागेवरती दिसले, आमदार चंद्रभागेवर दिसले, भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते आम्हाला चंद्रभागा स्वच्छ करताना दिसले. समाधान वाटलं कुठेतरी नेते चंद्रभागेवर चालले, ती स्वच्छता करायला लागली आणि त्यांनी देखील स्वच्छता देखील केली. हा फक्त दिखावपणा वाटतोय का खरं प्रामाणिकपणा काही विठ्ठलावरती श्रद्धा म्हणून चालू आहे सगळं, कसं वाटतं?
हे जर बघितलं तर दरवर्षी एक गोष्ट होते की विठ्ठल आपला नदीचे स्वच्छता करा.
आणि एक त्याला दुसरा लागून प्रश्न, जेव्हा वारी संपते तेव्हा आम्ही एक Maharashtra Maza किंवा अनेक चॅनलवाले नदीमध्ये जातात, तिथले घाण दाखवतात, तिथले वाळूचे खड्डे दाखवतात, वाळू उपसा दाखवतात, त्याच्यावर परत काय कोण काय बोलत नाही.
खरं तर नदीची स्वच्छता केली जाते ही फक्त वारीच्या अगोदरच किंवा पंढरपूरची बी स्वच्छता केली जाते ही वारीच्या अगोदरच. आणि नदीची स्वच्छता करताना फक्त खराटा हातात घ्यायचा आणि दाखवायचं हीच गोष्ट असते. मग हे आमदार हे पालकमंत्री दर महिन्या 2 महिन्याला 3 महिन्याला पंढरपूरला येतात, मग त्यावेळी नदीत फिरत नाहीत का? नदी त्यांना माहिती नाही का? निवडणुकीत तुम्ही कसं वड्या वगळीला फिरताय, मग आता त्यावेळी नदीला फिरताना तुम्हाला वर्षभर काय कळत नाही का? किंवा मग इथली प्रशासकीय इथली स्वच्छता यंत्रणा त्यावेळेस का राबत नाही? मग आता फक्त तुम्ही दाखवण्यासाठीच करताय असा त्याचा अर्थ आहे. करता ही गोष्ट चांगलीच आहे, पण त्याच्यासाठी लोकसहभागी घ्या. पण त्या लोकसहभागात जे घाण करणार आहेत त्याच्याविषयी अगदी वारकरी जरी असले तरी त्यांना घाण कुठं करावी किंवा स्वच्छता कशी ठेवावी ह्या गोष्टीविषयी त्यांनी बोललं पाहिजे किंवा त्याच्याविषयी जागृती केली पाहिजे. पण एक गोष्ट आहे की फक्त येणं, खराटा करणं, दाखवणं, लोकांची सिंपती मिळवणं, आपल्या मतदारसंघात ते फोटो दाखवणे आणि त्या लोकांना वाटावं की आपला पालकमंत्री म्हणजे आमदार मंत्री आहे आणि मंत्री असताना ते पंढरीत काम करतोय, म्हणजे अध्यात्माच्या विठ्ठलाच्या पंढरीचा जो फायदा घ्यायचा तो फक्त राजकारणासाठीच नेहमी का, विठ्ठलासाठी पण थोडंसं करा आणि विठ्ठलाच्या भक्तासाठी पण करा. एवढी बाजू सगळ्यात महत्वाची आहे. आणि ते जी नदी आहे चंद्रभागा नमामी आम्ही 10 वर्ष झाला ऐकतो, पण ती नमामी कधीच नाही. तुम्ही आम्ही सगळं ऐकतोय ती नमामीच, पण त्याच्याविषयी स्वच्छता झाली असं कधी नाही. घाण पाणी सोडू नये ह्या गोष्टी आहेत. अनेक वारकरी असे आहेत की पंढरपूरच्या नदीमध्ये लघुशंका पण करत नाहीत, पण तिथं सी सू सगळं होतंय, घाण होतंय, कपडे टाकले जातात, सगळे ह्याच्याविषयी जागृती कुठेतरी केली पाहिजे. तुम्ही फक्त काढताय म्हणून नाही, काढताय ही अभिनंदनीय गोष्ट आहे. स्वच्छता करण्याचा दिखावा असो किंवा काम करताय म्हणून वारीपुरतं ठीक आहे, पण नेहमी बी ती स्वच्छ व्यवस्था मिळाली पाहिजे. कारण का तर जवळपास पंढरपूर आणि पंढरपूरच्या शेजारची 8-10 गावं ही वारी येऊन गेल्यानंतर साथीच्या आजारानं पूर्ण आजारी असतात.
हा.
दवाखान्यांचं बजेट कोलमडतंय, ही परिस्थिती आहे.
पंढरपुरातले 50% लोक बाहेर जातात इथं.
बाहेर जातात.
हा हा
त्याचा एक मोठा प्रश्न आहे की पंढरपूरचा अजून 2 दिवस संपलेला नाही.
हा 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 हा.
म्हणजे जसं आपण शिर्डी म्हणलो किंवा हे म्हणलो, ह्याच्यासाठी साचेबद्ध त्यांचा विकास आहे.
खरं तर बरोबर.
तसं हितला विकास जे व्हायचा आहे तो साचेबद्ध आणि वेळेमध्ये जर झाला तर मग पंढरपूरचे लोक स्थानिक म्हणून इथं थांबतील ना, त्यांना कामच नाही. आता साधं गणित आहे की पंढरपूरचे हॉकर्स आहेत किंवा आज रस्त्यावर हे नाही, ते सगळे त्यांनी हाकलून दिले तुम्ही.
हा.
मग वारीसाठी हा पंढरपूरचं अर्थकारण हे केवळ वारीवर चालतंय, बागायतावर वगैरे चालतंय असं नाही.
हा हा.
तर 300-350 कोटी रुपयाची उलाढाल ही पंढरपूरमध्ये केवळ वारीवर होती आणि पंढरपूरच्या लोकांचा उदरनिर्वाह वारीवर आहे.
हम्म.
पण ह्याच्यामध्ये काय होतंय की इथं व्यवस्थाच नाही.
हम्म.
म्हणजे आलेला वारकरी हा पटकन निघून जातोय, तो थांबायसाठी नाही, निघून जातोय.
एका दिवसात निघून जातो.
रस्ते प्रशस्त नाहीत, रस्ते मोठे व्हायला हवेत. आता जसे तुम्ही रस्ते स्वच्छ करताय तसं बारमाही पाहिजे.
बरोबर.
तिथली हॉटेल व्यवस्था पण सुधारलं पाहिजे. म्हणजे अन्न भेसळचा प्रश्न आहे तो कधी होतोय किंवा अन्न भेसळचा अधिकारी कशाला चेक करतोय हेच माहित नाही.
बरोबर.
पण सगळी घाण असती.
हा हा.
किंवा येणारा ज्या टायमिंगला आहे तिथं स्वच्छता, पर्यटन विकास म्हणून विठ्ठलाचा विकास व्हायला हवा.
बरोबर.
आणि जर हिथं विरंगुळा झाला तर मग इथला नागरिक इथला इथं थांबणार आहे. साधा आहे की सोन्याचा दुकानदार आज सोनं वारकरी म्हणून विकणारच नाही. मग ते काय करतायत की ते इथं बंद करतायत आणि ते बाहेर जात आहेत.
बरोबर.
म्हणजे फक्त कुंकू बुक्काच विकला जातो, तोही रस्त्यावर नाही, त्याला बी पळापळी करावी लागते.
हा हा.
कारण कुंकू बुक्का विकणारा काय हॉकर्सवालाच आहे, पाठीवर घेतो किंवा पुढं असतो किंवा रस्त्यावर आहे. तर त्या ठिकाणी एक साचेबद्ध विकास, सगळीकडून स्वच्छ विकास आणि प्रशस्त व्हायला पाहिजे.
तर आपल्या पंढरपूरचं नशीब म्हणावं लागेल की अनेक मंत्री असतील, अनेक आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विठ्ठलाच्या नादाला तर किती वेळा पंढरपूरमध्ये येतात. आता या वारीला या पक्षातले असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, मुख्यमंत्री आले बाकी प्रश्न मांडतील, मी तुमच्या जवळ जागी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
खरं तर ते दुर्दैवच आहे,
तर हा विषय लय मोठा आहे, पण थोडक्यात सांगू शकतो.
दुर्दैवच आहे ते.
हा
दरवर्षी मुख्यमंत्री येत आहेत. आता जवळपास ह्या विद्यमान मुख्यमंत्र्यालाही जवळपास 6 वर्ष झालेत की पहिल्या काळात आणि आताच्या पहिले 5 वर्ष आणि आताच 1 वर्ष, असं 6 वर्ष धरू मुख्यमंत्री पदाचा सत्तेपक्षला बाजूला सोडू, पण मुख्यमंत्री पॉवरफुल राज्याचा प्रथम नागरिक म्हणून दरवर्षी येत आहे. आणि दरवर्षी त्यांनी दिलेली जर बाईट ऐकली तुम्ही तर एकच आहे की महाराष्ट्राचं पंढरपुरात यायचं आणि महाराष्ट्राचं भलं व्हावं ही साकडं पंढरपूरला घातलं म्हणायचं. दुसरी गोष्ट एक आहे की मंत्री पंढरपूरला येते, महाराष्ट्राचं भलं व्हावं म्हणून पंढरपूरला, मग महाराष्ट्राचं भलं व्हावं का माझं भलं व्हावं हा खरा तरी प्रश्न आहे.
हा हा
मग हा प्रश्न ना विठ्ठलाचा ना वारकऱ्याचा ना स्थानिकाचा.
हा हा हा
इथल्या आमदारांनी प्रश्न मांडले, मग ह्यांचे स्थानिक जे प्रश्न आहेत ते मांडले जातात, पत्रकार परिषदेतनं विचारले जातात.
हा.
आणि जे पत्रकारांना प्रश्न विचारले जातात, दुर्दैवाने हे मला म्हणावं लागेल की ज्यांना प्रश्न विचारले जातात ते प्रश्न पत्रकार स्थानिकचे विचारत नाहीत, तर ते राज्याचे प्रश्न विचारतात.
बरोबर आहे.
पंढरपुरात येऊन खरं तर पंढरीच्या पत्रकारांनी पंढरपूरचे प्रश्न विचारले पाहिजेत, परंतु कुणीतरी अडचणी येऊ नये अशी काही शंका आहे का, ही खरं तरी वाटते.
बरोबर. हा हा.
आणि दरवर्षी मग त्यांनी त्या पद्धतीनंच उत्तरं द्यायची.
विरोधी कधी एखाद्या विचारावं.
तर विरोधी पक्षातलाही कुणी विचारत नाही, कारण ह्या गोष्टीचा एक माहोल असतो तिथं आणि त्या पद्धतीनं चालत असतं की राज्याचा प्रथम नागरिक म्हणजे विरोधी पक्ष सत्ताधारी नाही तर तो आपला प्रथम नागरिक आहे, आपला आहे.
हा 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 हा
तर ह्या आपल्या भूमिकेमध्ये असताना कुठली डोक्यात भूमिका असली नाही पाहिजे. आणि पांडुरंगाला जेव्हा ते कुटुंब सहकुटुंब येतात, अगदी सगळ्यांनी म्हणजे मनोभावे तिथं नतमस्तक होतात, तेव्हा एक गोष्ट असली पाहिजे की हे माझं पंढरपूर आहे आणि माझा पांडुरंग विश्वाचा परमात्मा पांडुरंग त्या ठिकाणी आहे.
बरोबर. हा
आणि मग त्याच्यासाठी विश्वाच्या परमात्म्यासाठी जर करत नसाल, त्याच्या भक्तासाठी जर करत नसाल, त्याच्यासाठी जर वेळ काढत असाल तर मग बाकीच्या गोष्टी नाहीतच.
बरोबर
त्यामुळे या गोष्ट आहे की इथली कामं होताना फक्त दिखावाच केला जातो किंवा घोषणा केली जाते, पण त्या घोषणेचा कधी फॉलो होत नाही.
बरोबर.
स्थानिक आमदाराकडून होत नाही, सत्ताधारी विरोधक असं जरी म्हणलं तरी होत नाही.
बरोबर बरोबर
सगळ्यांनी ती केलं पाहिजे. कारण जेव्हा एक गोष्ट आहे की विरोधी मुख्यमंत्री आहे आणि जर स्थानिकाचं काम होत असेल, स्थानिक जर काम होत नसेल त्याच्या काही या ज्युडिशीमधलं किंवा त्याच्या आमदार विधानसभा मतदारसंघातलं, तर त्यानं सत्ताधारी पक्षाचा आमदार असून सुद्धा सत्ताधाऱ्याला भांडलं पाहिजे.
बरोबर.
परंतु ते होताना दिसत नाही किंवा इथल्या लोकांकडूनही त्यावर दबाव येत नाही, कारण अजून ती विचारणाच होत नाही. म्हणून या गोष्टी ज्या दिवशी विचारणा व्हायला सुरुवात होईल त्यावेळी पळता भुई थोडी होईल.
तर शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न सगळ्याला मला बी सातत्याने पडतोय, जर पंढरपूरमध्ये विठ्ठल नसताच तर काय झालं पंढरपूर?
खरं तर पंढरपूर मध्ये जर विठ्ठल नसता तर पंढरपूर हे नगर राहिलं नसतं, पंढरपूर हे गाव राहिलं असतं.
हा
आणि पंढरपूरला आज जी कुठेतरी थोडं डांबरी ते सगळं आहे किंवा जो काही थोडाफार विकास दिसतोय, जे दिसतंय हे कुठंच दिसलं नसतं.
हा
पंढरीचा मग आज दुसऱ्याला नावं ठेवायची नाहीत, पण अगदी मंगळवेढ्यापेक्षा पण लहान राहिलं असतं किंवा माड्यापेक्षा पण राहिलं असतं, कारण माड्यात पण विठ्ठल आहे असं म्हणतात, मग तिथं कुठे विकास आहे?
हा हा बरोबर. हा हा बरोबर.
किंवा मंगळवेढ्यात दामाजी पंत असून सुद्धा तिथं काही विकास नाहीच आहे.
हा हा
तसं पंढरीचा विकास हा मी तो कल्पनाच करू शकत नाही की कमीत कमी आम्ही आज एक गोष्ट आहे की पांडुरंगाचे आभार मानतो की कमीत कमी विश्वाचा परमात्मा इथं आहे म्हणून कमीत कमी एवढा तरी विकास आहे.
बरोबर. हा हा
तो सहजासहजी झालेला आहे, कोणी केलेला आहे असं म्हणा तर येतच नाही आता.
बरोबर.
आणि जरी करायचं असलं तर माझं एक महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आव्हान आहे की पंढरपूरचे जे विकासात्मक भूमिका आहेत ते वेळेत, मग कॅरिडॉर असेल किंवा रस्ते दुरुस्ती असतील, कॅरिडॉर असताना पंढरपूरच्या एखाद्या धोरणाचा विचार करून, कारण कॅरिडॉर उज्जैनला वगैरे झाला असेल तो वेगळा प्रश्न आहे, पण पंढरीचा आहे तो रस्त्याचा सगळ्यात महत्वाचा कॅरिडॉर हा रस्त्याचा आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याचबरोबर विकासात्मक भूमिका, इथलं हॉटेल व्यवस्थापन, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सुधारल्या पाहिजेत.
हा हा हा
आणि याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी त्याविषयी आहे. आणि पंढरपूरचा रिंग रोड अजून 10-20 वर्ष झाला अर्धाच रिंग रोड आहे, म्हणजे ना त्याचं संपादन नुसत्या फक्त कर्कटकनं मारलेले नियोजन, आणि त्याच्यावर मग तुम्ही तिथं अतिक्रमण होत आहे, 10-20 वर्षात तिथं काहीच दिसत नसलं तर मग अतिक्रमण होणार आहे, साहजिक गोष्ट आहे.
हा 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 बरोबर.
तर तुम्ही ते नियोजन लवकर केलं पाहिजे. आता जर एक उदाहरण सांगायचं जर म्हटलं तर आता या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभा आहे तिथून आता रस्ता होतोय आणि तिथंच तुकाराम रेल्वे उड्डाण पूल होणार आहे.
हा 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 हा
आता रेल्वे उड्डाण पूल आणि पुलाचा रस्त्याचं 10 फूट अजून रुंदीकरण बाहेर घ्यायचं आहे, तर ते संपादन न करता फक्त आता रस्त्याचं संपादन केलंय आणि 10 फुटामध्ये त्या जर तिथल्या दुकानदारांना जर बांधकाम केलं तर त्याचं तुम्ही पाडणार आणि त्याला पुन्हा जादा पैसे देणार.
बरोबर. हा हा हा
त्याच्यापेक्षा आज जर ते नियोजन केलं असतं किंवा आज जर ती व्यवस्था आपण पाहिलं असतं तर तुम्ही किती करणार आहे?
वाढवला.
हे रस्ता करणार आहे आणि पुन्हा लगेचच पूल करणार आहे.
बरोबर
फक्त रेल्वेच्या अखत्यारीत असल्यामुळे तो रेल्वे करणार आहे, पण मग त्याचं संपादन एका वेळी का होत नाही?
बरोबर.
आणि ते मुख्यमंत्री महोदयांनी करावं आणि एक साचेबद्ध विकास करावा.
महत्वाचं म्हणजे नियोजन करायसाठी असेल किंवा पंढरपुरातला विकास करायचा असेल त्यासाठी पाहिजे खरं तर नियोजन, आणि त्या नियोजनाला जोड हवी तुमच्या इच्छाशक्तीची, इथल्या राजकीय नेत्याची, इथल्या प्रशासनाची खरं तर इच्छा पाहिजे. तर या ठिकाणी पंढरपूरमध्ये बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात निधी येतोय, फक्त तो योग्य वेळी आणि योग्य कामाला खर्च केला पाहिजे. त्यासाठी इथल्या आमदारांनी, या पालकमंत्र्यांनी, या भागामध्ये असलेल्या राजकीय नेत्यांनी खरं तर लक्ष घालून हे कामं पूर्ण केली पाहिजे. फक्त वारीच्या तोंडावरच कामं पंढरपूरमध्ये मोठ्या प्रमाणात होतात. हे जवळपास अनेक वर्षाचा अनुभव या पंढरपूरकरांना आहे. पण ज्यावेळेस वारी संपते त्यानंतरच्या या कामाला त्या ठिकाणी संत गती येते, त्यामुळे पंढरपुराचं असेल त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झाल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळते. खरं तर पंढरपूरमध्ये आलेला अनेक भाविक या पंढरपूरच्या प्रशासनाला, आमदाराला नावं ठेवतोय, हे देखील प्रशासनानं आणि आमदारांना गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मुख्यमंत्र्यांच्या ठिकाणी जवळकी साधण्यासोबतच आपल्या पंढरपूरचा कसा विकास होईल आणि पंढरपूर त्या ठिकाणी नावं त्या ठिकाणी लोक कशी ठेवणार नाहीत याची काळजी या इथल्या नेत्यांनी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. चंद्रभागा बारमाही त्या ठिकाणी स्वच्छ ठेवले पाहिजे. यासाठी नेत्यांनी ग्राउंडवरती किंवा जमिनीवरती येऊन त्या ठिकाणी संवाद साधला जाणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खरं तर धन्यवाद. माझा कॅमेरा पर्सन संकेत गरडसह मी मुकेश, Maharashtra Maza, पंढरपूर.